सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव म्हणून दापोलीतील कर्दे गावाची निवड झाली आहे. पर्यटन मंत्रालयाच्या वतीने सर्वोत्कृष्ट गाव ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. जागतिक पर्यटन दिनानिमित्त 27 सप्टेंबर रोजी नवी दिल्ली येथे आयोजित कार्यक्रमात कर्दे गावाला गौरवण्यात येणार आहे. यासाठी प्रयत्न करणाऱ्या सरपंच सचिन तोडणकर, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांचे संपूर्ण जिल्ह्यातून आता कौतुक करण्यात येत आहे.